अक्की राहशील त्याच्यामध्ये.
तुम्ही
अळूवड्या होता.
हम्म अळूवडे येतात. वांद्र्यात की नसते वाघ बी आलाय. महादेवांच्या घराच्या इथून कुत्र्याला नेलं माहिती आहे ना.
शशिकांतच्या बाजूला आहे तो.
हम्म त्याच्या आता होते बी.
ना म्हणून
मी भजन बोललो मग तुझा आवाज कशाला गेला पण.
हे नवरा बायको काय असतात
रेडी.
हे बघा.
तर मंडळी अडवड्या मस्त की तयार झालेल्या आहेत. मंडळी कामावरून घरी जात होतो आणि आज फारच लेट झाल्यामुळे मला हा सुंदर नजारा अनुभवायला मिळाला. तर ह्या नजारा कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आमच्या गावाकडचं संध्याचं वातावरण म्हणजे सनसेट पॉईंट जो आहे तो दाखवलेला आहे आणि कसा आहे वाटला आहे तो नक्की कमेंट करून सांगा. तर घरी आलो संध्याकाळी आणि आज असं ठरलं की अळूवड्या बनवायच्या आहेत. तर अळूवड्यावरती जी झाडं होती ना त्यांच्यावरती पानं पण चांगली मस्त झालेली आणि तीच आता काढली आणि त्यानंतर आता बायको बनवते अळूवड्या. तर त्याचीच ही संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल ते नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सावकाश काय लागलं?
सॉरी.
सावकाश अक्की राहशील त्याच्यामध्ये.
तुम्ही
इकडे
आली हो, मग मी विसरली होती. फाडला.
जयवंत फाटला तर आता मी काय करू?
माहिती आहे मला, ते आले त्यांना कावी हवी म्हणून आले.
हो जयवंत बरी आहेस ना?
अळूवड्या होता.
हम्म अळूवडे येतात. बस बस जरा तो राहू दे नंतर येतो. चार पाच कोंबड्याने खाल्ले ना त्याला.
चावीला मला हवे.
हा नाही, हा नवीन येतो का जुनी येतो?
दाखव.
चांगली कुठली
चांग चांगली कशी आहे ती
ही नाही.
मध्ये
ही
कोण पाहुणे आलाय?
बाबू अरे भात नाही खायचा घावना तरी खाल्ला तर बा.
उद्योग
ही नाही. ही बघा ही. मला घासात
माझ घावणे बनवणार त्याच्यासाठी.
हो मग ये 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 तर काय झाला.
मग मी पण येऊ गे. किती चार काढलीस ना?
दुखते ना.
वांदर
आता मा वांदर आपल्या काजूवाले वाटत खाली आले
वांदर आहेत की नसते? वाघ बी आलाय
वाऱ्यामुळं
नाही. इथून कोणतरी गेला धावत तिकडं, प उडी मारला आणि परत आला धावत तिकडं.
वांदर
<clears throat> आणि त्या तिकडं वरती हरंड आहे तिकडे काहीतरी हे झालं.
वा
काय वाघ कसं आहे म्हणजे येऊ शकतो.
एवढ्या जवळ आता
महादेवांच्या घराच्या इथून कुत्र्याला नेलं माहिती आहे ना?
हा फाड लावणार
हं?
ते गाडी बी नाही झाली शशिकांतच्या बाजूला आहे तो.
नाही हम्म त्याच्या आता होते बी.
येते ना की मी करू?
करा ना करा
हा आवाज कुठे गेला त्याचा?
फिरायला.
माहेरात गाणी जास्त बोललीस वाटतं.
तुम्ही भजन बोललो ना म्हणून.
मी भजन बोललो मग तुझा आवाज कशाला गेला पण?
हे नवरा बायको काय असतात तसं.
हम्म. <laughs>
आवाज गेला तर परत तुम्हाला हरिपाठ बोलायचा होता.
आमचा आवाज नाही जात. आम्ही आता आम्हाला सवय झाली हरिपाठ भजनाची.
मी कुठं काय बोलली? तुम्ही रोज आईस्क्रीम देता ना मला.
<laughs> असंच राहायला पाहिजे आवाज. लय बकबक करतेस. <laughs>
असं बोलताय त्याचा काय माझ्या बडबडीचा त्रास होतो.
नाही ते काय पक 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 पक. <laughs>
गेला भोर पण नाही आहे. हो वाटतला.
हे का सोलायचं असतं ग?
ते असे फोल्ड करताना जाड जाड येऊ नये ना म्हणून. ठीक आहे नाही.
काय काय घेतलंय? चण्याचं पीठ
चण्याचं पीठ आहे.
आणि तिळ्या आणि हे काय आहे?
हम्म. चिंचेचं पाणी.
चिंचेचं पाणी करून ठेवलंच ऑलरेडी अगोदर. हळद, गरम मसाला, लाल मसाला. जास्त तिखट करशील हा?
हम्म. असं नाही टाकत, आंबट होईल नाही तर.
ते काय एवढं वाटत नाही पण.
नीट बघू काय चाकून.
बघ, लाईट गेली, पूर्ण लाईट गेली आमच्या घरात. पाठ घेता ना बाळा.
नाही बरी बघायला.
तिरडाच आहे.
तू तू लय भारी बनवतेस ना.
हो काय
हम्म. ती कोंबड्याने पानं खाल्लेत ना, त्यामुळे अशी पानं झालीत, नाही तर पानं खूप छान होती.
अशी इधर लगा. बघा तिला पाहिजे.
आली लाईट, <laughs> लाईट आली. एक रोल झाला, दुसरा रोल पण आता बहुतेक तयार झालाय. आणि आज आम्ही मस्त की आलूवड्या खाणार बायकोच्या हातच्या. कोण करतोय?
काय काय कोण करतोय?
भाकरीसाठी ठेवला तवा.
कशाला ठेवू पाणी?
भाकरी.
त्यांची आहे.
हम्म.
राहते.
नीट घे सावकाश. हम्म. तुझा काटकोण्या बरोबर नाही, गणितच बरोबर नव्हतं तुझं, भूमितीच बरोबर नव्हतं ते.
शेटाप चांगले होते.
मी सालसर होते ना,
तुमचा आहे ना गणित परफेक्ट करा मग.
माझा गणित परफेक्टच होता.
हुशार होतो ना,
हम्म. एवढा तुझ्यावर काय हुशार नव्हतं,
माझ्यापेक्षा होतो ना.
तुझ्यापेक्षा नव्हतं.
ऐसे रखने का पंधरा मिनिट.
पंधरा मिनटं. ओके, झाल्या. हम्म. इकडे वऱ्याच्या भाकऱ्या भाजलेल्या आहेत बायकोने.
एकच आहे
तापला ना,
त्याची नाही
शिजल्या, शेकल्या.
हो.
रेडी.
मस्त होतं, आंबट आंबट अच्छा.
आंबट.
आंबट तिखट आंबट तिखट मस्त वाटतं. तर मंडळी, अडवल्या मस्त की तयार झालेल्या आहेत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल.